नमस्कार अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंनो, मे महिन्याचा पगार कधी होणार आहे? लाडक्या बहीण योजनेचा परिणाम तुमच्या मानधनावरती होणार आहे का? त्यामुळं मानधन विलंबाने होण्याची शक्यता आहे का? केंद्र शासनाचा जो साठ टक्के निधी असतो तर तो प्राप्त न झाल्यामुळे मानधन थांबणार आहे का? किती तारखेपर्यंत मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे? केंद्र सरकारने जर त्यांचा वाटा दिला नाही तर अर्धाच पगार होणार आहे का, म्हणजे मानधन मिळणार आहे का? या संदर्भामध्ये आज आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहिणींनो बघा, तुम्हाला माहिती आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या एकूण पगारासाठी दोनशे अठरा कोटी रुपये लागतात. आता हा जो खात म्हणजे जे पैसे असतात तर ते एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे जे आयुक्त आहेत त्यांच्या मान्यतेने सगळ्यांच्या खात्यावरती येत असतात. परंतु हा निधी उपलब्ध होण्यासाठी त्या ठिकाणी जे वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव असतात यांचे आदेश आपल्या खात्याला मिळणं आवश्यक असतं. कारण की वित्त अर्थ विभागातून किंवा वित्त विभागातून जोपर्यंत हिरवी झेंडी मिळत नाही, त्यांना ग्रीन सिग्नल मिळत नाही, तो त्यांच्याकडून मान्यता मिळत नाही, तोपर्यंत इकडे आपल्याला पगार करता येत नाही. आता नियमित पगार करण्याच्या दृष्टिकोनातून दोन हजार सतरामध्ये म्हणजे दोन जून दोन हजार सतराला एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग झालेली होती. या मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलेलं होतं की जर समजा केंद्र सरकार जो एकूण अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये, यांच्या पगारीमध्ये, यांच्या मानधनामध्ये साठ टक्के वाटा देतो, तो जर निधी वेळेवरती उपलब्ध झाला नाही, बघा मी काय सांगतोय, केंद्र शासनाने जो साठ टक्के निधी आपल्या पगारासाठी, आपल्या मानधनासाठी दिला जातो, तो जर समजा वेळेवरती दिला नाही तर राज्य सरकारच्या वित्त विभागाने ही जी बैठक झालेली होती या बैठकीमध्ये आपल्या खात्याचे एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे जे मुख्य सचिव आहेत त्यांना हे अधिकार दिलेले होते की तुम्ही राज्य शासनाच्या तिजोरीमधून अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचा पगार होण्याच्या दृष्टिकोनातून, वेळेवर मानधन होण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही राज्य शासनाच्या तिजोरीमधील पैसे वापरू शकता. ठीक आहे. आणि मग तो जो दोन हजार सतरामध्ये त्या बैठकीमध्ये जो निर्णय झालेला होता त्या निर्णयाच्या अनुषंगाने आता जे अपर मुख्य सचिव आहेत वित्त विभागाचे त्यांची मान्यता घेऊन, ठीक आहे, त्यांची परवानगी घेऊन आपले जे आयुक्त आहेत त्यांनी आता असं प म्हणजे त्यांना हे अधिकार दिलेले आहेत की दोनशे अठरा कोटी रुपये तुम्ही राज्य शासनाच्या तिजोरीमधून खर्च करू शकता आणि त्यामुळं तुमचा मे महिन्याचा पगार आता वेळेवर होणार आहे. अलग बहिणींनो लक्षामध्ये तुमच्या, तर त्यामुळं लाडक्या बहीण योजनेचा जो परिणाम आपल्या मानधनावरती होणार आहे असं जे म्हटलं जात होतं ते चुकीचं आहे. त्याचबरोबर मे महिन्याचा पगार विलंबाने होत होणार आहे असं जे म्हटलं जात होतं ते सुद्धा चुकीचं आहे. तुमचं जे मानधन आहे तर ते वेळेवरतीच तुम्हाला मिळणार आहे. त्या संदर्भामधली जी कारवाई आहे ती पूर्ण केलेली आहे. त्यामुळं मे महिन्याचं मानधन हे तुमच्या खात्यावरती अगदी लवकर येणार आहे, वेळेवरतीच येणार आहे. ते अर्धसुद्धा येणार नाही, ते पूर्णपणे येणार आहे. कारण की ते दोनशे अठरा कोटी रुपयांची जी आवश्यकता आहे, ज्या निधीची आवश्यकता आहे, तर तो निधी पारित झालेला आहे, त्याला खर्चासाठी मान्यता मिळालेली आहे. आता जो केंद्र सरकारचा साठ टक्के वाटा आहे तर तो आपल्या राज्याकडे तातडीने यावा यासाठी हे जे समिती गठन करण्यात आलेली होती, त्या म्हणजे जी बैठक झालेली होती त्याच्या अनुषंगाने आपले जे खात्याचे मुख्य सचिव आहेत तर त्यांना हे आयुक्त आहेत त्यांना ह्या सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही केंद्र शासनासोबत त्या ठिकाणी पत्रव्यवहार करा आणि आपला जो राहिलेला निधी आहे, अप्राप्त निधी आहे, साठ टक्के वाटा जो केंद्राचा आहे तर तो लवकरात लवकर मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा मे महिन्याचा पगार हा वेळेवरतीच होणार आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही. बहिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.